तर नमस्कार मित्रांनो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. तर रोज विकास भाऊ आमच्या घरी येत होता, म्हणून विकास भाऊच्या घरी आज आम्ही आलोय. म्हणजे सहज आलोय बरं का. अनुजाच्या चॅनलचा व्हिडिओ करायसाठी आलतो. तुम्ही तर अवतार बघताय, माझ्या कानात नाही, गळ्यात नाही, गळ्यात खोटं घातलंय. <laughs> असं चालू साडी बिडी पटके घालून. काकू म्हणले असं का केलंय आज? म्हणले व्हिडिओ करायला आलतो. तिकडे पलीकडच्या वस्तीला व्हिडिओ केला आणि जात जात विकास भाऊन हाक मारली म्हणून आलो.
भाऊ कसं बसले आता हे दोघ जण भाऊ भाऊ कसं बसले तसं.
यांनी केलं बघा जेवण. हा, ही भाऊ भाऊ आहे दोघं जण.
हा
ही विकास भाऊचं वडील आहे इथं आपा, आणि त्यांचं चुलता इथं धाकटं, ही मुंबईला असते तर.
हा आणि ती त्यांचं भाऊ आहे.
आणि ही विकास भाऊची आई.
एकाच भाऊजी आहे आणि ती बाची आहे या.
हम्म हा, विकास भाऊ, विकास भाऊला सगळी ओळखते ती.
एकाच भाऊजी. हा ते असते सारखा माझ्या संग. मग काय काकू बरी आहे का?
होय होय, चांगले बाबा.
आ, जेवली का नाही?
जेवली की.
हा काकून मला बी वाढलं बघा जेवायला. बघा आताच हात धुतला. आज काकू या सासूचं वर्ष श्राद्ध होतं, मग मी गेलतो गाडी सर्व्हिसिंग करायला.
फुलं होती, फुलं तिसरी.
हा तिसरी तिसरं वर्ष श्राद्ध होतं फुलं.
हा. पुण्यतिथी
मग हे लाडू बिडू होतं, बटाट्याची भाजी,
आणलं.
ए आणू तिकडे खेळा, खेळा पलीकडे.
भात वडली दाबून आपली. ए पोरांना खेळा, पोरं बिरं घेऊन सगळे आलोय बघा इकडे खेळतील पोरं.
आणू गुडा आधी तिकडे खेळते बघा.
मग काय चाललंय नाना,
बरं चाललंय की.
काकूच्या
बरं आहे का?
होय.
सुद्धा आपल्या आणि स्वच्छता असते या. आहे का कुठं फरशीला डाग?
होय होय. मुंबई काय म्हणतीये?
मुंबई आता हाय बरीच म्हणायचं.
आय, जरा आम्हाला कधी नाही आहे मुंबईला फिरायला.
चला की आता, आता चला की.
आ?
मुंबईला जाऊस तर चार बाऱ्या झोपून होईल.
येताना झोपून जातो.
होय. आपा आका का करलाय बोल ना?
हा.
आपा पाय मेंढरा मागं बागत झाल्या ते.
काय नाही, चांगला आहे की. पाय झालेत बाबा.
बोलनाच काय?
हा.
काय चाललंय मग?
चांगला आहे की.
बरं आहे का?
होय होय.
मेंढरे का म्हणती ती?
मी अर्ध म्हणते ती ब- बसू नको, प- पळ माग.
लाडका का म्हणते लाडका?
लांडगा चकार करतोय का मेंढरात?
होय, लाडक्यान चक्कर लावलंय म्हणायचं.
हा. होय, चकार जाऊ दे.
ध्यान द्यावं लागतंय.
हा.
मग काय आयला काकून लका जळान बिळान आत ठेवले घरात,
होय.
पावसा पाण्याचं काय करायचं? भिजलेलं नाही वाटत हे.
दणकट ठेवले जळान अजून.
वाळलाय.
होय.
वाळू खट आहे.
होय.
सुकलेलंच आहे.
काकू यात गॅस काय दिसत नाही या.
नाही, तेवढंच राहिले.
नाही बाबा, मला एक पेटवायला.
शेगडी आहे पण त्याला टाकी नाही.
आयला ठोकळा सुद्धा ठेवलाय राव मटण शिरायला. आयला काय काकू शिराय अगं तू सुद्धा अगं.
तुम्ही तर सगळीकडे ध्यान द्या घरात.
आ
बायकांचं एवढं लक्ष नसतं एवढं तुमचं लक्ष आहे.
नाही माझं मटण नाही ठोकळ्या गेलं पहिल्यांदा.
होय.
होय.
आता सराव संपत आलाय म्हणलं आता तोपर्यंत आपलं दणका द्यायला येतो या.
बर मटणाकडं
बर बर बर, सराव संपला, पळलाच का?
मग
काय तर करू,
काय बोकड करायचं, कोंबडा करायचा?
का
काय तर करू आपलं हलकं सालकं.
दोन पाय.
बकऱ्या कापून
काय तर करायचं आपला.
हा, खायापुरतं.
दोन पायाचं का चार
मग काय आणट्या आणट्या बघा आमचं का आणट्या गरीब काय आणट्याचा रोल आणट्या आणट्या कॅरेक्टर एक नंबर करते बघा.
आणि त्याचा बघा अवतार आमच्या ह्याला आत
आतनं एक ड्रेस आहे.
हे का आत पॅन्ट बी आहे ह्याच्यात.
हा आणट्याला म्हणजे गरीबाचा व्हिडिओ केलाय बघा. उद्या येतोय बघा दुपारी, नक्की बघा गावठी पूनम चॅनल या चॅनलवर बघा.
गुडाना आणू होत्या ह्यात व्हिडिओ मध्ये.
हा
दिदा हाय आपली टॉप मध्ये, तिकडं श्रीमंताची पुरगी आहे ती.
श्रीमंताची पोरगी आहे तिथं.
दे दावे.
हा, ही गरीबाची आहे त्या.
मग काय काकू काय मग
काय नाही बघ, निवांत चाललंय. आता मेंढर कोंडायची.
आयला नात आल्यापासून तुला लय मदत झाली हा.
लय लय.
मग आता काय करायचं, करतो घ्या सगळं.
माझं दोन हेलपाट झालं सकाळपासूनच. दुपारी चालत आलती इथं मी बारा वाजता.
होय, मग आज वेळभर हेरपाटच घालत बसले.
जेव म्हणलं तर जेवली नाही, तशीच गेली.
जेवण केलं तर मी सकाळी घरी, मग गेली लगेच तशी बकरी आजी होती संग, गेली लगेच.
होय,
गेली चालतच.
मसा मसाला भाजायचा होता, मग घरी जाऊन मसाला भाजला मी.
होय.
मग आता जाऊन यांना मिरच्या भाजून मसाला काढायला लावायचा.
आता काय करायचं?
हे ढंग झाला एक.
घे जा घे जा घे जा जरा थांबा जरा.
घ्यायचंय घ्यायचंय.
आता पैसा सगळं स्वांग करायचं बरं, पैसा स्वांग करायचंय का?
नाहीच नाही.
होय आपा, पैसा स्वांग करायचंय का सांगा बरं?
नाही नाही.
पैसा आहे तर सगळं आहे,
हा दुनिया आहे.
समजा पैसा नसला कोणी
मग काय,
मग पैसा नसल्यावर कोण विचारतंय?
बस जा तिकडे. दीदी कशी बसले, दीदी जावा जा पलीकडे.
बसा बरं इकडे तिकडं
पैशाशिवाय काय चालत नाही.
हम्म.
लय.
काय करेल तर पैसा.
मग काय
मी येवायचं माझं काम ठोक ठोकरून पडलं सखी आणि आणि म्हणलं.
मग काय तर हे आहे बघा एकाच भावाचं घर. बघा इकडची खोली दावतो तुम्हाला. बघा ही इकडे कपाट बिपाट आहे. विकासराव गेला तुझा आता. बघा ही आहे, ही एक खोली आहे इकडं आणि इकडे एक खोली आहे. इकडे नाईट बर्ड लावलाय मारका. बघा ही दाणं बिणं सगळं आत ठेवले. तर ही लसूण बिसून कसा अडकून ठेवलाय बघा. हे असं असतंय शेतकऱ्याचं घर आपलं गावाकडचं, एक नंबर. आणि हे तुम्हाला सांगतो, आणि बघा ही बाहेरची परशी आहे, ही पोरची बा बघा ही.
फरशी दावा खालची पांढरी
आणि ही पाठी बाहेर जनावर बिनावर सगळ्या दिवसा एखाद्या दिवशी दावतो तुम्हाला. आता ही रात्रीचं दिसना, मग काय रात्रीचं दिसना झालं या.
जनावराशिवाय शोभा नाही घरात. घर हे टाप मध्ये आहे बघा. एका भावला एखादी पुरगी असली तर आमच्या
हम्म हा असली तर सांगा, कोणाची पण गरीबाची असू द्या, घर बार चांगला आहे सगळं. मी लय वेळा सांगितलंय हिडी वाचणं, आजू पण सांगतो एखादी.
असली तर करा अवश्य फोन करा, आमच्या काष्ट जास्ती तर.
मग काय चूल बिल घरातच काढली काकू ना?
होय, काय करायचं, पावसा पाण्यात कुठं
ठीक आहे,
नाही ना सिस्टीम बघा ही घरातच चूल काढली बघा काकूच्यानी.
कुठं बाहेर करू आतच.
मी अशी काढा म्हणलो तुम्हाला,
तिथनं वर पत्र मोकळा आहे बघा, तिथनं धूर जातो या.
होय.
जाऊ काढली नाही ती बरं झालं.
उगाच काय पडते पडू दे
पडू ते काळं झालं त्याला काय होतंय?
नाही पडू दे माझं. वारं सुटल्यावर काळ पडतं, नाही तर तसं पडत नाही.
आ पड ना पडले द्यायचा कलर पुन्हा एखाद दिवशी अजून
मग काय तर.
मला नको
एवढ्याच खोली पुरता.
होय.
नको आता त्याने
काळं झालं आणि काय झालं तर त्याला काय होतं या.
काय तुला आपण एक दिन तुला एक.
आपण त्यात द्यायचंय का?
यांना हाय बघा चहा प्यायची सवय.
थोडं दिवस
नाही ना चहा नाही पित आम्ही चहा अजिबात.
ही आधी होई चहा. ही लाट हात वर करतय.
कोण हा आणट्याला आमच्या लागतोय बघा आणट्या.
हे
चहा प्यायचा होय?
हा, दूध दूध आणि चहा दे.
हा होय होय म्हणते बघा ते.
दूध नको देऊ, नुसता चहा दे. दूध कशाच आहे?
नुसता चहा.
म्हशीच आहे.
पाहुणं मग काय बेत
इथं पण आहे, देऊ का?
हम्म?
बरं आहे का?
एकदम टकाटक तुमच्या आशीर्वादानं,
नुसतं चहा दे.
अरे वा,
तुमच्या आशीर्वादानं बरा एकदम बघा आमचं काय करायचं.
बस बस बस.
आता आमचा आशीर्वाद कशाचा?
अहो तुमच्यासारख्या माणसाचाच आशीर्वाद आहे.
तिथं पिलती कपडा कापून केलता चहा.
होय.
रामाच्या लग्नाला वशिष्ठ मुनींचा आशीर्वाद होता, तरी
दूध होतं की आज?
<laughs> मग काय
चौदा वर्षी भोगलं. मग आपण तर किरकोळ आलो, पाला पाचोळा.
नाही, चहाची पण नका सवय लावू.
असं काय एखादा आशीर्वादानं आपलं होते चांगलं आपलं.
नाही पिते की दूध, पण लय वेळ लावते
हम्म.
बरं आहे का नाही?
होय,
बाकी बरं आहे का सगळं तुमचं
ठीक आहे.
पोळण.
तब्येत पाणी?
होय.
<laughs> मग बरं आहे, बरं असल्याला सगळ्यात चांगला या.
आहे बरं आहे.
आणि सांडशील साठ डुसनी तिची इकडे पिलटीला खेळत खेळत लय करामती आणू या.
<laughs> खेळत खेळत सांग.
वार पाहिजे
आता
अनुचा नाद करायचा नाही.
आणू लय हुशार आहे ना.
हुशार म्हणजे टॅलेंट आहे, लय बुद्धिवान आहे.
मग काय, चल ये आता आत ये.
आता घरी गेल्यावर मामाला पण उद्या आल्यावर म्हणेल मी आलती घरी तुमच्या म्हणेल.
हम्म. हं.
म्हणतोय बोलतीये.
मग विचार आहे ना.
ये बाळा, चहा घे, ये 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 तिला
सगळं बोलते.
तुम्ही घ्या की पाहुणं चहा हो.
दे.
नाही, चहा पित नाही आम्ही.
लाडू खाल्लाय गोडून कुठे राहते चहा.
हा
आपल्याकडे चहा प्यायचं काय नाही. मग व्हिडिओ काढा गेलतो नागा नाही तिकडं, त्यात बिन पिलोय,
तुम्ही नको म्हणते नको, तिथं मी बळबळ पिले, मी चहा पित नाही.
थोडा घेतला असता.
नको, माझं डोकं दुखतो.
त्यामुळं आता नाही चहा एवढं. चहा प्यायची पहिलीपासूनच सवय नाही.
आ- अरे तुम्ही घ्या वायस वायस.
पर सवय ना तुला माहित आहे काकू चहा
जेवलं की आता ते मी खाल्ला लाडू.
जगा
पितो का नाही मी?
नाही येत नाही.
जायच्या एक दिवशी तुझ्या वस्तीवर बैल आणतो, चांगला आहे तुला व्हिडिओ करायचा.
हा होय होय. अरे ह्यांच्याकडे बैल बीर आहे बघा, तो वळू बैल आहे.
वळू बैल.
कोणाला खिलार गो गुरासनी लागत असला तर तुम्हाला सांगतो, कधी बी या यांच्या वस्तीकडं. बैल चांगला आता दिवसा एखाद्या दिवशी दाखवतो बघा. वळू बैल एक नंबर आहे. हाय आपलं तुम्हाला सांगतो, मेंढरा आहे ती, जर्शी आहे त्या, मसरा आहे ती, खिलार गुरा आहे ती, बैल हाय, सगळं बरं आहे, शेती बीती हाय.
त्या आजीला चहा दे. होय? त्या आजीला.
चहा घ्या की.
नाही नाही, चहा नाही घेत हो.
नाही
तू पिते का
हम्म, चहा नाही.
चला की निघूया आता.
बाजरी?
निघूया.
काय म्हणते, बरी आहे का बाजरी?
हा
बाजरी हाय पण पाखराने अर्धी अर्धी कंस खाल्ली.
अहो काय घाल, त्याचाच आशीर्वाद आपल्याला.
खाल्ली. हाणत नाही आम्ही, हाणतच नाही.
खाऊ द्या, आम्ही हाणत नाही अजिबात.
कोण हाणाय मोकळा आहे?
हा, अजिबातच हाणत नाही.
त्याचा हिस्सा आहे ना,
हा, त्याचा
त्याचा हिस्सा आहे.
त्याचा हिस्सा आहे.
हिस्सा त्याचा हिस्सा त्याची ते खाईल.
हा त्याचा हिस्सा आपला हिस्सा आपल्या हिशेने आपल्याला देते ती.
त्यानं काय खायचं, आपण आणायचं त्यानं आणायचं, सगळ्या शेतकऱ्यांनी हाणूनच लावायचं म्हणल्यावर.
परे तर काय केलं,
सगळ्यांनी हाणल्या त्यांना काय खायचं बरोबर
त्यांनी कुठे जाय?
कडवाळा असं लुंगा आला
होय की मग. सरबाळा.
आम्ही आजी आम्ही अजिबातच हाणत नाही.
आमच्या तर माणूस नाही पाकराने. आम्ही हाणली नाही काय नाही, जायचं जाग्यावर वैशाखात नेमकं खुडलं, त्या
हा नाही नाही खाऊन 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 राहायचं ते आपलं.
मका हाय एक दोन तुकडी.
पोती ज्वारी झाली
चांगली आहे का?
होय, मका चांगली आहे.
आमची बी चांगली आहे, कायच केलं नाही
होय, तुम तुम
आणि बाजरी
बाबा.
तुमची बाजरी पण चांगली आहे.
आहे का?
बाजरी एक नंबर.
होय, एक नंबर आहे गावातली. मी आटपाडी जाताना त्या दिवशी बघितली,
हा,
मग आम्ही उडली चिठी बस.
एक नंबर बाजरी आहे.
आणि मका इथनं कडपर्यंत मका निभार राहील आणि नदीवरती चांगली मका.
हा नाही नाही, निभार चांगली आहे. असू दे, आपलं करत राहे, ढिलं पडायचं नाही.
पण का आता आमचं झाली भजन, आता आम्ही मग दिवस मोजायला लागलो काय
हा
हाय तुमचं झालं बा, हाय की आता एकाच तुमच्या माघारी.
कशाला दिवस मोजायचा ते
कसं आहे
आता काय होतंय आता आम्हाला.
का अजून अजून पन्नास वर्ष काय होत नाही म्हणायचं नेहमी.
अजून काय होत नाही म्हणायचं.
काय
हा, कच्च्यानं बोलायचं नाही कधी, ढिलं पडायचं नाही.
होय की, बरोबर
खाय
त्याला काय खोटं बोलायचं, रिटून बोलायचं
आहे.
हा, खोटाचा विषय नाही, खायचं कणकून पोट भरून.
तसं नाही, आपण जर म्हणलं ना आता आपलं काय खरं नाही, मग ते मनाचं खच्चीकरण होतं व,
हा हा
हम्म
आणि ते जास्त दुखायला जाणवतं आपल्याला.
आहे.
दुखत नाही काय होत नाही म्हटलं का ते दुखलेलं जाणवत नाही काय.
बर चला, अंधार पडतोय, उठा.
चला
आता दुसरं गाडी आहे.
चला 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 जाऊया.
चला
झालं ना?
चला जा चला.
चला.